आरबीआयनं घातलेल्या निर्बंधाच्या पार्श्वभूमीवर समर्थ सहकारी बँकेत खातेदारांची एकच झुंबड उडाली आहे. काही ठिकाणी वादही निर्माण झाला.
सोलापुरातील समर्थ सहकारी बँकेच्या व्यवहारावर मंगळवारी सायंकाळपासून रिझर्व्ह बँकेनं काही निर्बंध लागू केले आहेत. याबाबतचं वृत्त सोशल मीडियावर तसंच प्रसारमाध्यमांमध्ये आल्यानंतर बुधवारी सकाळपासूनच समर्थ बँकेच्या विविध शाखांमध्ये खातेदारांची गर्दी वाढली. पैसे काढता येत नसल्यानं अनेक ठिकाणी वादविवादही झाले. मात्र बँकेनं खाजगी बाउन्सर नेमले तर पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला. समर्थ बँकेत ठेवीदारांची तसंच बचत खातेदारांची संख्या मोठी आहे. आपले पैसे सुरक्षित आहेत का, पैसे लगेचच मिळणार नाहीत का, यासारखी प्रश्नावली कर्मचाऱ्यांपुढं ग्राहक करत होते.
अहो, इथं जळा लागलंय आमचं, आमचं जळा लागलं इथं.
बोलायला एवढं काय नाही बोलले तुम्हाला.
हा.
ऐका ऐका, चार चार जण जाऊन तुम्ही बोला ना आतमध्ये.
तुम्ही खाजगी माणसं बोलून आमच्यावर जबरदस्ती करायला लागला वरनं हा?
असं काहीच बोलले नाही तुम्हाला.
अहो, या गोरगरिबाचं काय चुकलं सांगा की, या गोरगरिबाचं काय चुकलं तुमच्यावर विश्वास ठेवून?
सर्व तुमच्यासाठी चालले, तुमच्या सेवेसाठी चालले आम्ही.
अहो, लाईनीत मग उभा म्हणतो, मग कसं लाईन
हा, लाईनीत उभा कशाला झालं?
ऐका ऐका
कुठल्या लाईन उभा होता त्यांनी सांगायचं
त्यांनी लाईन पाळली आमची.
ऐका, सरांसोबत बोलायचं असं सर्व एकत्र गटगट करून काय होणार?
आम्हाला कुठल्या लाईन मध्ये उभा राहायचं.
चार चार जण जाऊन तुम्ही बोला. नाही म्हणत नाही तुम्हाला.
मला घेणं देणं नाही, आम्ही कोणाचं घेणं, आमच्या कष्टाचे पैसे आहेत, कष्टाचे पैसे मागायला आम्ही. कधी मिळते? सहा महिने म्हणाले तर इथं म्हणा लागले आता पत्रकार बांधव होते आता इथं दोन चार.
कधी कधी मिळणार आहे? स्वतः स्वतः म्हणले की आत्ता तिने सहा महिने म्हणून.
हा, सांगा लागलो. हो, तो आम्हाला काय पाच वाजता आम्हाला पैसे पाहिजे आता, आम्हाला पैसे द्या हो.
घरात लग्न आहे, घरात लग्न आहे माझ्या.
करत लग्न आहे, हप्ते आहेत आमचे, लग्न आहे आमचं, कसं करा सांगा तुम्ही.
तेवीस तारखेला घरात लग्न आहे माझ्या. माझं मा- माझं निघतंय की खर्च माझा.
तुमचा हप्ता आहे आमचा.
बघा साहेब, येऊ नका माझी.
अहो, दहा तारखेला हप्ता आहे, हप्ता आमचा.
बँकेचे व्यवहार नित्यनियमितपणे सुरू नाहीत. अपवादानंच काही जणांना पैसे मिळाले, तेही मर्यादित स्वरूपात. आरबीआयनं चार वर्षांपासून समर्थ बँकेला वेळोवेळी थकबाकी आणि अन्य कारणांसाठी नोटिसा बजावल्या आहेत. यामध्ये उपस्थित केलेल्या मुद्द्यांवर आशादायक असं कामकाज बँक व्यवस्थापनाकडून होत नसल्याचा परिणाम अखेर मंगळवारपासून अधिक काटेकोर निर्बंध आले आहेत. कर्जमंजुरी, ठेवी स्वीकारणं, निधी वितरण, कोणतीही मालमत्ता विक्री न करणं अशा प्रकारची बंधनं आहेत. ही कारवाई बँक कायदा एकोणीसशे एकोणपन्नासच्या कलम छप्पन्नसह कलम पस्तीस अ च्या उपकलम एक अंतर्गत करण्यात आली. बँकेचा परवाना रद्द केलेला नाही, तर हे निर्बंध सहा महिन्यांच्या कालावधीसाठी लावण्यात आले आहेत.
आर्थिक स्थिती विशेषतः वसुलीत वाढ झाल्यास हे निर्बंध उठू शकतात. बँकेचे कर्मचारी येणाऱ्या ग्राहकांना ही बाब समजावून सांगत होते. काही जण समजून घेण्याच्या मूडमध्ये नव्हते. ऐन दिवाळीच्या उंबरठ्यावर आम्हाला पैसे मिळणार नाहीत, तुमची बँक काय कामाची, असा संतप्त सवाल करत होते. बँकेत अपवादानच संचालक आले. अनेक जण फिरकलेच नाहीत, तर अनेकांचे फोन बंद आहेत, याचाही राग लोक व्यक्त करत होते. समर्थ सहकारी बँक स्थापना होऊन एकोणतीस वर्षे झाली. कोजागिरी पौर्णिमेला कर्मचारी आणि संचालक वर्धापन दिन साजरा करत असतानाच काही वेळातच आरबीआयच्या कारवाईचं पत्र येऊन थडकलं. बँकेच्या सध्या बत्तीस शाखा सोलापूर शहर जिल्हा आणि पुणे सांगलीसह काही जिल्ह्यांमध्ये आहेत. सुरुवातीच्या काळात बँकेच्या ठेवी तेराशे कोटीपर्यंत पोहोचल्या होत्या. साडेतीन वर्षांपूर्वी बँकेची कर्ज आठशे पन्नास कोटींपर्यंत गेली होती. त्यात काही कर्जवसुली होत नसल्यानं अखेर बँकेला नवीन कर्ज देण्यास आरबीआयनं बंधन घातलं होतं. मात्र अशा स्थितीत गेली साडेतीन वर्षे बँकेचा नियमित कारभार चालूच होता. सध्या करंट खात्यावर शंभर कोटींपेक्षा अधिक रक्कम जमा आहे, तर अलीकडंच पुन्हा पंचवीस कोटी रुपयांचे शेअर कॅपिटल वाढले आहे. बँकेच्या ठेवी मधल्या काळात तेराशेवरून आठशे कोटीनं कमी होऊन सहाशे पन्नास कोटींपर्यंत आल्या आहेत. तर इकडं अजूनही चारशे कोटींची थकबाकी कर्जदारांकडून वसुली अपेक्षित आहे. बँकेचं एन पी ए सव्वाशे कोटीवर आलंय, ते पूर्वी दोनशे कोटींपर्यंत होतं. अलीकडंच बँक नवीन व्यवस्थापनात कात टाकेल अशी चर्चा असताना, गुंतवणूक वाढत असतानाच अचानक आरबीआयची झालेली कारवाई बँक खातेदार, संचालक, कर्मचारी सर्वांनाच अचंबित करणारी आहे.
पाहिजे आता.
आम्हाला पैसे पाहिजे, माहित आहे का? कष्ट करून रडायचं, भरती घालायचं काय? आम्ही काम करतो इथं आमचे पैसे पगार पडते. जे बंद झालं म्हणलं तर घरनं मी पळत आले पासबुक घेऊन. मग गोरगरिबांचा असं पैसे पडला कसं? आज सुट्टी दिल्यात आम्हाला. घरनं माहीत पडलं की मी पासबुक घेऊन आले.
आईचं खातं इथं पेन्शन खातं आहे आईचं. आम्ही त्या बँकेतनं पैसे काढून इथं स- एफ- साठवून एफडी केले, तर पाच लाख रुपये एफडी केली आहे. आता परवा मी ऑगस्टमध्ये पैसे काढायला आल्यावर इथलेच कर्मचारी म्हणले की तुम्ही आता पैसे नोव्हेंबरला लग्न आहे तर आता पैसे काढून काढ काढून काय करता, लग्नाच्या आधी काढा म्हणून. मोडलेली एफडी मी सेव्हिंग मध्ये ठेवली. आता तेवीस नोव्हेंबरला मुलीचं लग्न आहे. आता हे पैसे काढायचे तर पैसे तर मिळणार नाही. आता हे आरबीआयचे तर ह्याच्यावर निर्बंध आले. आता करायचं काय? आमच्यासारखे किती कर्मचारी असतील इथं पैसे भरलेले सेव्हिंग खातेदार असतील. अहो ऑगस्टमध्ये आल्यावर पण काय माहिती दिली नाही. उलट त्यांनी मोडालेली एफडी ठेवा म्हणत होते मला. मीच काढली आणि सेव्हिंग मध्ये घातली लग्न आहे म्हणून, नाही तर ती पण एफडी करा म्हणाल ते.
आणि ते दहा हजार रुपयाचे ते वर्ष वार्षिक पैसे भरत होतो महिना दहा दहा हजार रुपये पिग्मी म्हणून, त्याची पण एफडी करा म्हणाल ते, ती पण क- अडकले असते पैसे. आता परत सेव्हिंग मध्येच आहेत ते सगळे पैसे.
रुपयाच्या वर आहे, सत्तर प्लस वर आहे, तरी माझ्या घरात तेवीस तारखेला लग्न आहे. आता मी लग्न करू का काय करायचं सांगा बरं का? फास घेऊ तर ट्रेन यायला लागली आहे, त्या ट्रेन खाली जाऊ मी, तिने का भरून देणार आहे का काय? म्हणून मी जनरेटर घेऊन चाललो. माझा खर्च थोडाफार तर निघणार या जनरेटरमुळं.
आम्ही घेऊन जाणार बघा सर, एसी वगैरे काय मिळेल ते घेऊन जाणार आम्ही. कुठं काय करायचं करू दे.
चार लाख एफडी करून दोन वर्ष होत आले आणि दीड लाख एक महिन्याच्या खाली केले. नेहमीसारखं ठेवता करता म्हणून आम्ही ठेवून चाललो. आणि हे असं नको धुणं भांडी करते मी, थोडं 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 जमा केले मी, बंद पडले असं असं बंद पडले. मला पैशाची गरज होती, लोकांचं द्यायचं होतं. हा, मुलाला असं- आता सणाच काय तर थोडं मुलीशाला द्या असं करून मी आ- आलते. हे असं झालं ना का आता कसं करा सांगा. आता मला धक्का बसले आई अचानक.